जय भीम, जय संविधान. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. आज आम्ही सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते परभणी या ठिकाणी ज्या पोलिसाच्या लाठीचार्जमध्ये ज्यांनी अमानुषपणे मारहाण केली त्या जखमी भीमसैनिकाला भेटण्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक असतील यांना सुद्धा त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. त्याचं कारण आपल्या सर्वांना माहीत असेल, दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला एका जातीवाद्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आणि त्या निषेधात निघाल निघालेल्या आंदोलकावर पोलिसांनी अमानुषपणे लाठी लाठीचार्ज केला, बेदम मारहाण केली आणि त्याच बेदम मारहाणीमध्ये एक आमचा सोमनाथ नावाचा भीमसैनिक त्या ठिकाणी शहीद झालेला आहे. त्यांना या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने आम्ही आदरांजली वाहतो आणि ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केली संबंधित पोलीस प्रशासनावर पूर्वीचा कायदा भारतीय दंडविधान तीनशे दोन आणि आताचा कायदा भारतीय न्याय संहिता एकशे तीन कंसात एक नुसार त्या पोलिसावर खुनाचा अर्थात मर्डरचा गुन्हा दाखल करावा. या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. त्याचा निषेध आणि पोलीस प्रशासनावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून महाराष्ट्रभरात भीम टायगर सेनेने सुद्धा बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि हा जर गुन्हा दाखल नाही झाला तर लवकरच भीम टायगर सेना संपूर्ण महाराष्ट्रावर तीव्र आंदोलन करेल आणि पुन्हा जर कायदा सुव्यवस्था बिघडला याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी मी थांबतो. पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमध्ये मृत्यू पडलेला शहीद भीमसैनिक सोमनाथ ला मारहाण करणाऱ्या पोलीस प्रशासनावर कारवाई, पोलीस प्रशासनावर कारवाई, पोलीस प्रशासनावर कारवाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भीम टायगर सेनेचा, शहीद सोमनाथ अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शहीद सोमनाथ अमर रहे.